मित्रांनो, आई ही जगातील सर्वात मोठी योद्धा असते. आई ही प्राण्यांची असो किंवा माणसांची असो, ते आपल्या लेकरावरती असलेलं प्रेम आणि प्रेमापोटी ती जीवाची पर्वा न करता आपल्या लेकरांना संकटातून बाहेर काढत असते किंवा लेकरांचं पालनपोषण करत असते. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की ही म्हैस गवत खात असताना पाठीमागे तिचं बछडं निवांतपणे तिच्या शेजारी बसलं होतं. अशा वेळी पाठीमागे झुडपामध्ये एक बिबट्या दबक्या पावलाने लपून बसला होता. त्याने ती संधी साधत त्या बछड्यावरती झडप घातलेली आहे, त्याच्यावर हल्ला त्याने केलेला आहे. हे पाहताच आईने झुंज देण्याचं काम केलेलं आहे. आपल्या बछड्याला वाचवण्यासाठी तिनं बिबट्याशी भिडलेली आहे ही आई. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा बिबट्या त्या बछड्याची मान पकडून त्याला एका झुडपामध्ये नेण्याचा प्रयत्न करतोय. मात्र ही आई आपल्या बछड्याला वाचवण्यासाठी आपली संपूर्ण शक्ती पणाला लावते आहे. त्या आईचा आणि त्या बिबट्याचा, म्हणजेच म्हशीचा आणि त्या बिबट्याचा संघर्ष तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. मित्रांनो, तिनं आपल्या शिंगाच्या सहाय्यानं, आपल्या डोक्याच्या सहाय्यानं त्या बिबट्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिंगाचा तिचा इतका मोठा प्रतिकार त्या बिबट्याला सहन झाला नाही, तो हतबल झाला आणि तो तेथून पशार झाला. मित्रांनो, इतकंच नाही, या संघर्षामध्ये त्या आईचा विजय झाल्यानंतर आईनं आपल्या बछड्याला सुरक्षित नेण्यासाठी मानेनं आणि आपल्या शिंगानं त्याला पुढे ढकलत ढकलत नेऊन त्या सुरक्षित ठिकाणी नेऊन तेथे त्याला सोडलेलं आहे, जेणेकरून पुन्हा बिबट्या येऊन त्याच्यावर हल्ला करू नये. मित्रांनो, ही आई आपल्या लेकरांसाठी किती काळजी करू शकते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. तसेच तुम्ही पाहू शकताय मित्रांनो की या आईने केलेल्या हल्ल्यामध्ये मात्र हा बिबट्या गंभीररित्या जखमी झाल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हा बिबट्या तुम्ही पाहू शकताय, बिबट्या गंभीररित्या जखमी झालेल्याचं तुम्हाला पाहायला मिळते आणि हताशपणे मोकळ्या हातानं त्याला धड नीट चालता देखील येत नाही आणि तो आपला लंगडत लंगडत आपल्या तोच स्वतःचा आपला जीव वाचवत कसा कसा तरी तो तिथून निसटला, हे महत्त्वाचं आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आवडला असेल तर नक्कीच या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करायचं आहे.